हरे राम हरे राम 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 हरे हरे. गोपाल कृष्ण भगवान की जय. प्रश्नोपनिषदामध्ये कबंधींनी प्रश्न केलेला आहे पिप्पलाद ऋषींना की प्रजा उत्पन्न कशी झाली. या संदर्भात बोलताना पिप्पलाद ऋषी प्राण आणि रई याविषयी बोलतायत. प्राण म्हणजे सूर्य, रई म्हणजे चंद्र. इथपर्यंत कालचा विषय आला होता. आता यदुदीची यदोद्धूर्ध्वं यंतरा दिशो यत्सर्वं प्रकाशयति तेन सर्वान् प्राणान् रश्मीषु सन्निधत्ते. पिप्पलाद ऋषी म्हणतात, यदुदीची यदधो यदुर्ध्वम. आता आदित्य म्हणजे सूर्य जेव्हा उदय होतो, पूर्व दिशेला उदय होतो, पूर्व दिशाला सूर्य प्रवेश करतो, तेन प्राच्यान, त्याच्यामुळे पूर्व दिशेकडे असणारा वायू रश्मीषु, पहिल्या जो सूर्य प्राण देतो तो पूर्व दिशेकडनं येणाऱ्या वाऱ्यामध्ये, आणि मग तो जो प्राण येतो तो सूर्याच्या किरणांमध्ये सन्निधत्ते ठेवतो. सूर्य उदय झाला की सगळ्या दिशा प्रकाशमान होतात, समस्त प्राण किरणामध्ये समाविष्ट होतात. मग आता ते किरणामध्ये समाविष्ट झाले की दोन अभिप्राय त्याच्यावर येतात. पहिले ईश्वर प्रदत्त जो गतिशक्ती प्राण आहे, जो आपल्यामध्ये विराजमान आहे, तर त्या प्राणाला सगळ्यात जास्त शक्ती त्या प्राणाची सूर्यामध्ये असते. मग सूर्य उदय झाला की पृथ्वीच्या चारही बाजूला जे स्थित वायू आहे आणि किरण यांचा संयोग झाला की मग ते शक्तिमय होऊन बाहेर पडतात आणि मग ते आपल्याला उपयोगी येतात. सूर्याचे किरण आणि वायू या दोघींचा संयोग होतो. संयोग झाला की ते दोघीच्या दोघी आपल्याला कामात येतात. म्हणून सूर्य उदयाच्या प्रथमतः आपली आंघोळ झाली पाहिजे आणि तो जो सूर्यापासून निघणारा प्रथम वायू आहे तो आपण घेतला पाहिजे. प्राणायामाचं महत्त्व सुद्धा सूर्योदयाच्या वेळेसच आहे. ब्राह्मणाला जी संध्या करायला सांगितली ती सूर्योदयाच्या अगोदरच सांगितली. व्यायाम करायला सांगितला तो सूर्योदयाच्या वेळेसच करायला सांगितला. सूर्योदयानंतर उठलं की आपल्याला तो प्राण जो आहे तो मुबलक प्रमाणात मिळत नाही. मुबलक प्रमाणात न मिळाल्यामुळे बघा तुम्ही आता अनेक आजार निघाले. त्या अनेक आजारांवर एक एक गोष्ट सांगितली. मी एका डोक्याचे डॉक्टर होते, त्यांच्याशी बोलत होतो. ते म्हणाले की तुमच्या मेंदूपर्यंत जोपर्यंत प्राण पोचतोय, शुद्ध हवा पोचते, तोपर्यंत तिथं ट्यूमर होत नाही, गाठी होत नाही. जोपर्यंत मेंदूपर्यंत शुद्ध प्राण पोचतोय, जोपर्यंत तो कमी पोचायला लागतो तेव्हा ते तयार व्हायला सुरुवात होते. मग तो प्राण शुद्ध पोचण्यासाठी काय, तर सूर्योदयाच्या अगोदर उठून सूर्याकडे पाहून जोरजोरात श्वास घेणे. त्या सूर्याच्या पहिल्या किरणांबरोबर तो वायू मिश्रित होतो आणि तो वायू आपल्याला प्राणाची शक्ती देतो. म्हणजे आपल्यामध्ये जो प्राण असतो त्याला शक्ती देतो. म्हणून सूर्योदयाच्या अगोदर उठणं, मी आता परवाच्याच प्रवचनात सांगितलं की संसारी माणसांनी केव्हा उठायचं, ब्रह्मचार्यांनी केव्हा उठायचं. काही जण अगदीच 3:30ला उठतात, तेही चुकीचं आहे. 4:30 ते 5:30 मध्ये 5:15 पर्यंत संसारी माणसाने उठलं पाहिजे. उठून नुसतं बसले 8 वाजेपर्यंत तर तसंही काही उपयोगाचं नाही. सूर्योदयाच्या वेळेस आपल्याला नित्यकर्म सांगितलेले आहे. प्रथमतः सूर्याला सन्मुख जायला सांगितलंय. सूर्योदय होताना आपल्याला त्या सूर्याला सन्मुख जायचं आहे. काय घेऊन, तर पाणी घेऊन, पाण्यामध्ये रक्तपुष्प घालून, हळद कुंकू घालून ते सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. याच्याने काय होतं, सायन्स जास्त मानणार, मग आपलं पाणी पोहोचतं का तिथपर्यंत? तर पोहोचतं. कसं पोहोचतं मी तुम्हाला सांगतो. ते पाणी जमिनीवर पडतं आणि त्याचं काय होतं? बाष्पीभवन होतं. म्हणून सूर्योदयाच्या वेळेस आपल्याला सगळे नित्यकर्म सांगितले आहेत. ब्राह्मणाला संध्या सांगितली. संध्या करताना संध्येचा नियम आहे की केव्हा करायची. उत्तमे तारका रेता मध्यमा लुप्त तारका. नित्यकर्म केव्हा करायला सांगितलं? उत्तमे तारका रेता, म्हणजे जेव्हा तारका आकाशात असतात तेव्हा ब्राह्मणाने नित्यकर्म करायला बसावं. मध्यमा लुप्त तारका, मध्यम अन्निक केव्हा? जेव्हा तारका लुप्त होतात. अधमा सूर्योदया, सूर्य उदय झाल्यावर अन्निक करायला बसलं की ते अधम अन्निक म्हटलं जातं. आणि संध्याकाळचं पण अन्निक केव्हा सांगितलंय? उत्तमा भानवे हेता, म्हणजे उत्तम अन्निक केव्हा, उत्तम उपासना केव्हा? जेव्हा सूर्य आकाशात आहे तेव्हा, संध्याकाळची गोष्ट. उत्तमे भानवे हेता मध्यमा लुप्त भानवा, मध्यम अन्निक केव्हा, मध्यम उपासना केव्हा? भानु लुप्त झाल्यानंतर. अधमा तारकार हेता, अधम अन्निक केव्हा? जेव्हा तारका आकाशात आल्या की ते अन्निक अधम म्हटलं जातं. पुढे पिप्पलाद ऋषी सांगतात, स एषा वैश्वानरो विश्वरूप प्राणो दग्निरुच्यते तदे तच्चाभ्ययुक्तम. म्हणून स एषा ते सूर्य, वैश्वानर, सूर्याला नाव काय आहे? वैश्वानर. आणि त्या वैश्वानरा स्वरूपाने प्राण आपल्यामध्ये पण राहतो. म्हणून सगळ्या जीवांमध्ये वैश्वानर प्रकारचा प्राण वायू आहे. तेच अग्नी म्हणजे आदित्य रूप उदय होतो तेव्हा आपल्याला आपल्या प्राणाला शक्ती मिळते. प्राणाचे अनेक प्रकार आहेत. प्राणाचे अनेक प्रकार आहेत. प्राण, अपान, व्यान, उदान, समान हे 5 प्राणाचे प्रकार आहेत. आपल्या शरीरामध्ये 5 प्रकारचा प्राण राहतो. सगळ्यात मुख्य प्राण, मग अपान, व्यान, उदान आणि समान हे 5 प्रकारचे वायू आपल्या शरीरात राहतात. हे वायू आपापल्या प्रकारे कार्य करत असतात. ते कार्य करतात म्हणून शरीर चालतं.
पुढे कुठला कुठला प्राण खराब झाला की त्यावर काय काय उपासना सांगितली आहे हे प्रश्न उपनिषदामध्ये येतं. अपान खराब झाला, व्यान खराब झाला, उदान खराब झाला, समान खराब झाला. समान खराब झालं तर शरीरात काय दोष निर्माण होतात, अपान खराब झालं तर काय दोष निर्माण होतात, हे सगळं पुढे येतं. आणि पिप्पलाद ऋषींनी त्या त्या वेळेस त्या त्या गोष्टीची उपासना सांगितली आहे. म्हणजे ते प्राण समतोल राखले जातात. प्राणाचे अनेक प्रकार, अपानादी भेद, अपानादी सगळे 5 प्राण आपल्यामध्ये राहतात. त्याच्यामध्ये अग्नी म्हणजे सूर्य जो प्राण देतो तोच आपल्या प्राणाला प्रकाशमय आणि तेजोमय करतो. सूर्य जेव्हा उदय होतो तेव्हा आपल्यामधला प्राणाला आनंद होतो आणि त्याला शक्ती मिळते. संवत्सरो वै प्रजापतिस्तस्यान्ये दक्षिणचोत्तरं तद्देह वै तदिष्ठिता पुरुते ऋषया प्रजाकामदक्षिणं प्रतिपद्यन्ते एषा ह वै रयिर्पितृयाणः. त्या आपल्या प्राणाला शक्ती मिळाली. मग वर्ष समिष्ट रूप प्रजापती, मग त्या सूर्याचं रोज उगवणं एक संवत्सरापर्यंत याला वर्ष म्हटलं जातं. त्या वर्षाचे 2 भाग केले गेले. वर्षाचे 2 भाग केले गेले, एक दक्षिणायन आणि एक उत्तरायण. सूर्य 6 महिन्यांपर्यंत ध्रुवरेषेच्या उत्तरेकडनं उगवतो तेव्हा त्याला उत्तरायण म्हटलं जातं, आणि सूर्य पूर्व आणि दक्षिणेच्या मधून उगवतो तेव्हा त्याला दक्षिणायन म्हटलं जातं. उत्तरायण आणि दक्षिणायन. अयन त्याला नाव आहे. दक्षिणायनापेक्षा उत्तरायण चांगला समजला जातो.
उत्तरायण दक्षिणायनापेक्षा चांगला, पवित्र असा समजला जातो, म्हणून त्याला देवयान असं संबोधित केलं गेलेलं आहे. उत्तरायणाला काय संबोधित केलं गेलेलं आहे? देवयान. आणि दक्षिणायनाला पितृयान असं संबोधित केलं गेलेलं आहे. उपनिषद पितृयान आणि देवयान याचं जे वर्णन आहे उपनिषदांमध्ये, हे छांदोग्य उपनिषदामध्ये चांगलं वर्णन केलेलं आहे की उत्तरायण आणि दक्षिणायन. पंचाग्नी विद्या म्हणून छांदोग्य उपनिषदामध्ये सूत्र आहे, ते सूक्ष्म दिलेलं आहे. मेल्यानंतर त्या प्राणाची, त्या पुरुषाची तीन गती होते. त्या तीन गतीमधलं एक आहे देवयान, म्हणजे देवगण, ज्याच्यामध्ये मनुष्य पाप आणि पुण्य मिश्रित कर्म, जर पाप आणि पुण्य मिश्रित कर्मच्या बदल्यात मनुष्य पशु योनीत जातो. दुसरी गती जी आहे ज्याच्यात कर्मश्रेष्ठ मानलं गेलं, पण कर्म श्रेष्ठ असलं तरी कर्म चांगलं करतोय आपण, पण फलाची अपेक्षा करतोय. त्या आपण कर्म चांगलं केलं पण फलाची अपेक्षा ठेवली तर तो मनुष्य योनीत जातो. गीतेने आपल्याला हेच सांगितलं, योगस्थम कुरु कर्माणि संगत्यक्त्वा धनंजया सिद्धसिद्ध्यो समे भूत्वा समत्वम योग उच्यते. एकदा एका ऋषींनी 24 कोटी गायत्री जप केला. मध्वाचार्यांनी 24 कोटी गायत्री जप केला आणि गायत्री मातेचा असा वरदान आहे की जो कोणी 24 कोटी गायत्री जप करेल त्याला प्रत्यक्ष गायत्री माता दर्शन देते. असं आपल्या महाराष्ट्रात संतांच्या काळात सुद्धा एक गोष्ट झालेली आहे, ती पण ह्या उदाहरणानंतर सांगतो. तर म्हणजे 24 कोटी जप झाला, जप होऊन 6 महिने झाले पण गायत्री मातेने काही दर्शन दिलं नाही, काही दर्शन देत नाही, असं नाही तसं नाही, असं बोलता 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 ते काशीला जात होते.
त्यांच्या मनातलं गायत्री मातेनं ओळखलं, मातेनं कोणाला तरी आज्ञा केली. ते जात असताना एक भिकारी बसलेला होता. म्हणजे 24 कोटी जप झाला आणि गायत्री मातेनं दर्शन दिलं नाही. आचार्य थांबून गेले. तुम्हाला कसं माहिती? अरे मागे वळून पहा म्हणे, 24 कोटी काय होतंय. तर आचार्यांनी मागे वळून पाहिलं तर जळती पापांच्या राशी, पापांच्या राशी जळताय अजून. आता तुला दर्शन होईल, आता दर्शन होईल. म्हणून आपण नेहमी जप काय करतो? मुलाचं लग्न, मुलाचं शिक्षण, नातू पंतू यांच्याकरता जप करतो. निष्काम जप आपल्याकडनं होत नाही. जप होतो तो सकाम होतो. पण त्यातही संत असं म्हणतात, सकाम का होईना तू देवाच्याकडे यायला सुरुवात कर. तुटेल धरणे प्रपंचाचे. संत ग्वाही अशी देतात की तू भगवंताचा जप कर, संसारातले संकट सुद्धा जातील. त्या मार्गाने तर चालायला लाग, त्या मार्गाने चालता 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 तुला परमात्मा बुद्धी देईल. परमात्मा बुद्धी देईल. मग आपल्याला ती बुद्धी होते की आपण देवाजवळ येतो, काहीतरी सेवा करावी. सेवा, मी काल परवाच्याच प्रवचनात सांगितलं, सेवा म्हणजे तप. तुम्ही जी सेवा कराल ते तपात जातं, पण ती सेवा नित्यनैमित्तिक झाली पाहिजे. आम्ही हे प्रवचन करतो ही आमची एक सेवाच आहे. नित्यनेमाने झाली तर ती सेवा. मला दुपारी महाराज सांगत होते दादा की मी असं बोललो म्हणे प्रवचनात की माझं प्रवचन आता तुमच्या नशिबाने तुम्हाला काय वेगळं ऐकायला मिळेल तर ते तुमचं तुम्हाला बोलले सगळ्या श्रोत्यांना. तर म्हणे काय तू म्हणाला की उपनिषद, आणि उपनिषदाला मी त्यांनी परवानगी दिली, सांग म्हणे उपनिषद. आता खरा हा उपनिषद विषय असा आहे की तो साधारणपणे लवकर लक्षात येत नाही.
तो असे संसारातले आणि छोटे मोठे उदाहरणं देऊन, म्हणजे ते उदाहरणं आठवावे लागतात की हे तर बसतील. प्राणावर काय उदाहरण देणार आणि रईवर काय उदाहरण देणार. म्हणून मी सोप्या भाषेत सांगितलं, प्राण म्हणजे सूर्य आणि रई म्हणजे चंद्रमा. मग रई म्हणजे काय, तर प्रकृती म्हणजे रई. तिला पुढे पुढे गेल्यावर माया हा शब्द निर्माण होतो. प्राण कुठे असतो तर आपल्यामध्ये असतो. आपल्यामध्ये 5 प्रकारचे प्राण असतात. म्हणून आपण जे काही कर्म करतो ती फळाची अपेक्षा धरून करतो. फळाची अपेक्षा घेतली गेली की आपला जन्म पुन्हा मनुष्य योनीतच होतो. आणि त्या मनुष्य योनीपेक्षा एखाद्या साधकाने निष्काम उपासना केली, निष्काम तप केलं तर तो सर्वश्रेष्ठ योनी म्हणजे देवयोनीमध्ये जातो. देवयोनी म्हणजे काय? ज्याच्यामध्ये सुखदुःखाचा भाव निर्माण होत नाही ती देवयोनी. क्लेशाचा प्राय अभाव असतो, म्हणून त्याचं नाव स्वर्ग असं म्हटलं आहे. याची दुसरी गतीचा उल्लेख उपनिषदामध्ये केला आहे, पितृलोक आणि चंद्रलोक किंवा स्वर्गलोक. स्वर्गालाच नाव आहे, पितृलोक, चंद्रलोक आणि स्वर्गलोक एकच आहे. याच्यामध्ये श्रेष्ठ योनीत जन्माला येतो. स्वर्गात श्रेष्ठ योनीत म्हणजे देवाजवळ जन्माला येतो. मग आता इथं जातं कोण स्वर्गात, पितृलोकात, चंद्रलोकात? बघा, आता आपण आपला पूर्वजांचा इतिहास तुमच्या डोळ्यासमोर ठेवतो. तर कोण जातं? जो स्मार्त कर्म करतो तो देवलोकात जातो, तो पितृलोकात जातो आणि तो चंद्रलोकात जातो. देवलोक म्हणजे पितृलोक, देवलोक म्हणजे चंद्रलोक. स्मार्त कर्म म्हणजे काय? जो लोकांच्या हितासाठी विहीर खणतो किंवा तलाव बांधतो तो स्वर्गलोकात जातो. आपल्या पूर्वजांनी विहिरी बांधल्या, तलाव बांधले. तुम्ही राजे शिवछत्रपती महाराजांच्या तिकडे गेलात तर महाराजांनी खूप तलाव बांधलेले, खूप विहिरी बांधल्या. शिवकालीन विहिरी आजही नाव आहे त्यांना.
महाराजांनी कुठेतरी पूल बांधला होता, त्या पुलाचं मध्यंतरी टीव्हीवर होतं की त्याच्या बाजूला आपण विज्ञानवादी लोकांनी पूल बांधला, तो बांधला नंतर तो पडला पहिले, अजून महाराजांनी बांधलेला पूल जसाच्या तसा आहे. जो कोणी तलाव आणि विहीर बांधतो तो देवलोकात जातो. म्हणून आता विहीर बांधणं आणि तलाव बांधणं आपल्यासारख्याला सहज शक्य नाही. मग काय करावं? मग आपण स्वर्गलोकात जाऊ शकत नाही का? तर घरी आलेल्याला आपण नेहमी स्वतः हाताने पाणी दिलं म्हणजे तलाव बांधल्यासारखं आहे. दादा नेहमी उदाहरण देतात की रेल्वे स्टेशनवर पानपोई लावायची, तिथं स्वतः पाणी वाटायला उभं राहायचं आणि घरी कोणी पाहुणे आलं की नोकराकडनं पाणी द्यायचं. हे स्वर्गलोकामध्ये जाण्याचे लक्षण नाही. पानपोईला स्वतः पेपरात फोटो येण्याकरता स्वतः वाटायचं आणि घरी आलं की पाणी दे रे यांना, पाणी दे. म्हणून स्मार्त कर्म अथवा सकाम यज्ञ फलरूप, कोणी सकाम केलं, मोठं यज्ञ केला तर तो त्या योनीला प्राप्त होतो. पितृलोक म्हणण्याचं कारण असं की पिता पुत्र आदी संबंध याच्यातून मुक्त आपण होत नाही. पृथ्वीतलावर पिता पुत्र संबंधातून आपण मुक्त होत नाही. म्हणून शतपथ ब्राह्मणामध्ये त्या संदर्भात एक उल्लेख केलेला आहे. स ह सर्वातरेषु जजमानो अमुष्मिन लोके संभवती. आपण पृथ्वीतलावर आलो की पिता पुत्र, माता पुत्र, पत्नी पती या संबंधातून आपली सुटका होत नाही. चंद्रलोक याच्याकरता म्हटलं की ह्या चंद्रलोकामध्ये मनुष्य सुख म्हणजे सुखाचीच प्राप्ती करतो. चंद्र हा सुखाचा विशेष म्हणून पाहिला, सुख आणि चंद्र दोघी समानार्थी शब्द होते, कारण चंद्राकडे पाहिलं तरी मनाला सुख प्राप्त होतं. म्हणून योनीमध्ये मनुष्य सांसारिक ऐश्वर्य, या चंद्रलोकामध्ये मनुष्य सांसारिक ऐश्वर्याचा उपभोग करतो. म्हणून एक वर्ष दक्षिणायन म्हणजे रई म्हटलं गेलेलं आहे.
आवागमन. दक्षिणायनाला काय नाव दिलं? रई. आणि उत्तरायणाला काय नाव दिलं? प्राण. म्हणून उत्तरायण दक्षिणायनापेक्षा पवित्र म्हटला गेलेला. पुढे अथोत्तरेण तपसा ब्रह्मचर्येण श्रद्धया विद्ययात्मानमन्विष्य. तिसरी गती म्हणजे देवयान, मोक्ष मार्गगामी होऊन मोक्षाची प्राप्ती करता, ज्याचं वर्णन इथं मोक्ष प्राप्ती आहे. तर मोक्ष प्राप्ती करता पिप्पलाद ऋषी म्हणतात की मी तुम्हाला सगळ्यात पहिल्या दिवशी मोक्ष प्राप्तीसाठी एकच उपाय सांगितला, तो म्हणजे साधन ब्रह्मचर्य, तप, श्रद्धा. ब्रह्मचर्य, तप आणि श्रद्धा हेच मोक्षासाठी उत्तम ज्ञान आहे. आदित्य लोक मी तुम्हाला याच्याकरता सांगितला की आदित्य लोकात सुद्धा ब्रह्मचर्य, तप आणि श्रद्धा याच गोष्टीचं महत्व आहे. सूर्याचं असीम ज्ञान प्राप्त करण्यासाठी सुद्धा तप, श्रद्धा आणि ब्रह्मचर्य हेच लागेल. म्हणून तप, ब्रह्मचर्य आणि श्रद्धाने जो कोणी भगवंताचं, सूर्याचं, प्राणाची उपासना करतो तो सूर्याजवळ असलेलं ज्ञान प्राप्त करतो. बाकीचा भाग उद्या पाहू. हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गोपाल कृष्ण भगवान की जय.